नमस्कार मैत्रिणींनो, Rupali Karhale या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे काही पारंपरिक साड्याची डिझाईन. जेव्हा जेव्हा पारंपरिक पोशाखाचा विचार केला जातो तेव्हा तेव्हा सर्वप्रथम लक्षात येते ती म्हणजे साडी. असो, साडी हा भारतीय संस्कृतीचा महत्त्वाचा भाग आहे. पारंपरिक पोशाखात साडी नेसणे प्रत्येक स्त्रीला आवडते. जर तुम्हीही नेहमी नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल आणि काही नवीन डिझाईन साड्या वापरण्याचा असतील तर या सर्वोत्कृष्ट चुनरी साड्याचा प्रयास चुकूनही नका. ही साडी तुम्हाला महिलांच्या फॅशनमध्ये परफेक्ट पारंपरिक लुक देईल. चुनरी साडी पारंपरिक लुकसाठी योग्य निवडा. तुम्हाला या सर्वोत्कृष्ट चुनरी साड्या सुंदर रंग मिळतील. या साड्यात तुमचा लुक खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. या साड्या तुम्ही लग्न समारंभ, उत्सव आणि पार्ट्यामध्ये घालू शकता. या चुनरी साड्या तुमचा एक साधा शोभिवंत लुक मिळेल. नंबर 1, लेस जॉर्ज साडीमध्ये बांधणी प्रिंटेड आणि भरतारी कामाची ही चुनरी साडी जॉर्जेट मटेरियल वापरून बनवली आहे. ही साडी लाल रंग उपलब्ध आहे. या साडीवर वीव टॉप्स प्लॅन दिला आहे. तुम्ही सण आणि लग्नासाठी तुमच्या बॉर्डरमध्ये महिलांना ही साडी समाविष्ट करू शकता. या साडीसोबतच भागलपूर सिल्कचा ब्लाऊज पीस मिळेल. अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह साडी डिझाईन आहे. तर या साडीमध्ये तुमचा लुक खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर साडी ही तुम्ही नक्कीच ट्राय करा. या साडी आणि ब्लाऊजवरही सुंदर नक्षीदार काम करण्यात आले आहे. या चुनरी साडीची लांबी 5.30 मीटर आहे आणि ब्लाऊज पीस 80 मीटर असेल. ला आणि सोनेरी रंगाच्या कॉम्बिनेशन ही साडी नवीनतम नवीन मुलीसाठी खूप उपयुक्त ठरते. या साडीवर बांधणी प्रिंटेड पॅटर्न आहे. महिलांना बनारसी सिल्क साडी खूप आवडते. ही बनारसी सिल्क साडी 80 सिल्क आणि 20% पॉलिस्टरपासून बनलेली जाते. या साडीवर जरीचे वर्क करण्यात आले आहे. या साडीची लांबी 6 यार्ड आहे. ही महिलां साडी हिरवे आणि पीच रंग कॉम्बिनेशनमध्ये उपलब्ध आहे. ही साडी परफेक्ट ट्रेडिशनल लुक देण्याचे काम करते. अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह साडी आहे. तर तुम्ही ही साडी नक्कीच ट्राय करा. या साडीत विनन प्रकारची बनारसी पाहायला मिळते. ही साडी तुम्ही सणासुदीला घालू शकता. या साडीची पॅटर्नबद्दल बोलायचे झाले तर तुम्हाला त्यावर सॉलिड पॅटर्न दिसेल. या साडीसोबतच हिरव्या ब्लाऊजची मिळेल. या चुनरी साडीची किंमत 748 आहे. टीना fashion new fancy georgette sari. ही चुनरी साडी पिवळा आणि लाल रंगात कॉम्बिनेशनमध्ये उपलब्ध आहे. जॉर्जेट वापरून ही साडी बनवण्यात आली आहे. या साडीवर प्लेन विण टाईप मिळेल. महिलांसाठी ही साडी तुमच्यासाठी सण, पार्टी आणि लग्नात उपयुक्त ठरेल. या साडीची लांबी 6.5 मीटर आहे. ही साडी अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे, तर तुम्ही ही साडी डिझाईन नक्कीच ट्राय करा. या साडीसोबतच मॅचिंग ब्लाऊज पीस मिळेल. या चुनरी साडी पॅटर्नबद्दल सांगायचे तर या साडीवर टिप्स पॅटर्न पाहायला मिळेल. या साडीचा ब्लाऊज बेंगळूर सिल्कपासून बनला आहे. टीना फॅशन साडी अतिशय सुंदर आहे. अधिक लेहरिया साडी पुन्हा ट्रेंडमध्ये करा. करवाचौथ 2024साठी अनेक निवडी केल्या जात आहेत. पंदारी साडी स्त्रीची जॉर्जेट. ही चुनरी साडी तुम्हाला सण, लग्न आणि पार्ट्यामध्ये उपयुक्त ठरेल. ही साडी जॉर्जेटपासून आहे. ही साडी साध्या विणलेल्या प्रकारच्या उपलब्ध आहेत. महिलांसाठी अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे. या साडीचा ब्लाऊज सिल्क मटेरियल वापरून बनवलेला आहे. ही साडी लाल रंगात उपलब्ध आहे. या साडीमध्ये तुम्हाला पारंपरिक डिझाईनसह समकालीन ट्विस्ट मिळेल. तुम्हाला पारंपरिक लुकसोबतच स्टायलिश लुक हवा असेल तर या साडीला तुमचा पर्याय बनवा. या चुनरी साडी किंमत 1250 आहे. सर्वोत्कृष्ट साडी आहे. अधिक पर्याय पाहण्यासाठी टाईप करा. अतिशय सुंदर. या साडीचा ब्लाऊजवर नक्षीकाम केलेले आहे. साडीवर एम्ब्रॉयडरी मिळेल. तुम्ही ही साडी सण, लग्न, पार्ट्या आणि अनौपचारिक समारंभातही घालू शकता. या साडीला मध्ये तुमचा अनेक आकर्षक आहे पर्याय या मिळेल. सारी मॉल साडी किंमत 1439 रुपयाची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.